तर नाशिकमधील राहुल शिंपी यांनी गणेशोत्सवानिमित्त रामकुंड परिसराचा देखावा साकारलाय. गोदावरी नदीच्या स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी हा देखावा साकारण्यात आला.
आमच्या या प्रतिकृतीत आपण पाहू शकता रामकुंडासोबतची काही महत्वाची मंदिरे.
गोदावरी नदी स्वच्छ कशी राहील याचा संदेश या देखाव्यातून दिलाय. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात लाखो भाविक नाशिकमध्ये येणार आहेत, त्यामुळे गोदावरी नदी प्रवाहित राहिली पाहिजे या अनुषंगाने गोदाकाठचा हा देखावा साकारलाय.
आमचा सर्व नाशिककरांना एकच मोलाचा संदेश आहे, देवाची घेऊन जा, निसर्ग जपा.
गोदावरी आपल्याला कशी निर्मल आणि स्वच्छ ठेवता येईल त्या उद्देशाने आम्ही इथे हा देखावा साकारला आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही ग- ग- रामकुंडाची प्रतिमा इथे साकारली, ज्यामध्ये विविध रामकुंडावरचे विविध मंदिरं आहेत, त्याचप्रकारे गोमुख आहे, गोदावरी आरती आहे. आणि ह्या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आव्हान करू इच्छितो की त्यांनी महाकुंभामध्ये येताना जर स्वतःची ताटली, स्वतःचा ग्लास, वाटी आणली तर त्या उद्देशाने आपण जो काही घनकचरा निर्माण होणार आहे की जे आपण विविध प्लास्टिकच्या डिश किंवा ग्लास वापरून होणार आहे किंवा पाण्याच्या बाटल्या वापरून होणार आहे, तर तो आपल्याला अवॉइड करता येईल आणि गोदावरी स्वच्छतेमध्ये आपल्याला हातभार लावता येईल.
Zee चोवीस तास.